नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आत्ता युटामध्ये आहोत आणि युटा म्हणजे हे पूर्ण स्टेटच असं आहे की आम्ही तर म्हणाला अख्खं स्टेट हे स्टेट पार्क असल्यासारखं आहे. जाईल तिथे तुम्हाला सिनिक ड्राईव्ह आहेत, जाईल तिथे तुम्हाला छान छान डोंगरांचे शेप्स आणि अशा गोष्टी बघायला मिळतात. नॅशनल पार्क्स इथे सुद्धा तसेच आहेत, जे की खूप लांबून माणसं बघण्यासाठी येतात. तर अशाच एका नॅशनल पार्कला आत्ता आपण निघालेलो आहोत. झिऑन नॅशनल पार्क असं या पार्कचं नाव आहे. तर आत्ता हॉटेलमधून आम्ही जस्ट चेकआउट केलेलं आहे. यानंतर ब्रेकफास्ट करणार आणि त्यानंतर झिऑन नॅशनल पार्कला जाणार आहोत आपण. आमची कार आली आता. इथं अशी अवस्था की सकाळचं थंड वाटतं थोडंसं आणि परत दुपारी इतकं गरम होतंय की बस, आणि पुन्हा संध्याकाळी थंड. चला चला. अरे बिल्व, एक मिनिट थांब. आत्ता आपण जिथून निघालोय तर सेंट जॉर्ज असं या शहराचं नाव आहे आणि इथं पण सगळीकडे आजूबाजूला खिडकीतून तरी डोंगरच दिसत आहेत. मेन स्ट्रीट कॅफेमध्ये आत्ता आम्ही आलोय आणि हे असंच रँडमली शोधलेलं ब्रेकफास्टसाठीचं ऑप्शन आहे, रेस्टॉरंट आहे. काही माहिती नाही आम्हाला कसं असणार आहे काय, पण मला आल्याला इथे ही फुलं खूप सुंदर दिसली आहेत. हे फक्त आणि फक्त पर्यटकांसाठी वसवलेलं शहर आहे असं वाटतंय, कारण थोडीच घरं आहेत आणि जास्त सगळे रेस्टॉरंट्स वगैरेच दिसत आहेत इकडे. पण घरं पण छान छान वाटतात. आता बघत ब्रेकफास्टसाठी आपल्याला काय मिळतं इथे. आम्ही आउटडोअर बसतोय कारण आतलं सगळं फुल आहे आणि इतकं छान वाटतं ना इथं बाहेर. मला असं वाटतं जिथल्या तिथल्या लोकल गोष्टी असतात ना त्या खूप ऑथेंटिक असतात, तशी ही गोष्ट वाटली आहे मला. बघत आपल्याला मेनू काय मिळतो इथे. बऱ्यापैकी एग्ज ऑमलेट वगैरे हाच मेनू आहे त्यांचा. हा जो त्यांनी आजचा सुविचार लिहिलाय तो खास आमच्यासाठी लिहिलाय असं वाटलं मला. इथं चहा मिळाला आम्हाला आणि असं वाटतंय की हा असेल आपल्यासारखा चहा, दिसताना तरी दिसतोय. बघत आपण टेस्ट करून कसं आहे. तू टेस्ट करून बघ कसं आहे. सूरजने आणि मी घेतलाय चहा.
Are you done yet? Are you done? Are you done yet?
Masala tea, साखर आहे त्यात.
Are you done yet?
Okay, breakfast आलाय आमचा आणि इतका देखणा दिसतोय ना, असे कलर्स प्लेटमध्ये असल्यावर छान वाटतं. मोहनचा ब्रेकफास्ट एक तर मस्तपैकी खाऊन घेतो आम्ही. खरं तर आत्ता आम्हाला झिऑन नॅशनल पार्कला जायचं होतं. काल संध्याकाळी आम्ही थोडंसं पार्क बघितलेलं आणि थोडंसं राहिलं होतं म्हणून आत्ता जाणार होतो. पण आता असं झालं की थोडासा वेळ झालेला आहे आणि त्यामुळे डायरेक्ट आम्हाला इथून वेगसला जायला लागणार आहे, कारण वेगसमध्ये बऱ्याच गोष्टी बघायच्या आहेत, त्यामुळं तिकडे आता आम्ही डायरेक्ट जातोय. पण काल जे जे बघितलेलं आहे झिऑन नॅशनल पार्कमध्ये ते तुम्हाला इथं दाखवते.
तर अँटीलोप कॅन्यन आणि हॉर्सशू बेंड हे एका दिवसात बघून झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही इथं आलो आणि आत्ता 7, 7:15 वाजलेले आहेत संध्याकाळचे. त्यामुळं इथं फार वेळ थांबता येणार नाही आहे, कारण 8 वाजता पर्यटकांसाठी हे ठिकाण बंद होणार आहे. त्यामुळे फक्त एक ड्राईव्ह आपण करू शकतो इथली. आणि जातानाच ही जी ड्राईव्ह आम्हाला मिळाली आहे सिनिक ड्राईव्ह, त्याचा पहिलाच हा जो डोंगर आहे ना, असं वाटतं की हातांनी त्याच्यावर तो पॅटर्न तयार केलेला आहे, इतकं सुंदर दिसतंय ते. आणि अशाच प्रकारच्या खूप ड्राईव्हज आहेत इथं, खूप सिनिक ड्राईव्हज आहेत. पण जास्त करून पर्यटक इथं हायकिंगसाठी येतात. वेगवेगळे जे ट्रेल्स आहेत ते खूप चांगले एक्सप्लोअर करण्यासारखे आहेत, पण 3-3 तासांचे एक एक ट्रेल्स आहेत. त्यामुळं मुलांसोबत आम्हाला शक्य होईल असं वाटत नाही. वेळ असता तरी ते शक्य झालं नसतं कदाचित. त्यामुळे ॲटलिस्ट एक तरी ड्राईव्ह आपण करू म्हणून आम्ही जरा थोडंफार आता इथं एक्सप्लोअर करू, बघू, खाली उतरू आणि त्याच्यानंतर मग हॉटेलवर जाऊ. रस्ते थोडे अरुंद आहेत, त्यात ही गाडी मोठी आहे. पहिल्यांदाच अशा प्रकारचा आमचा एकत्रित एका गाडीत प्रवास करण्याचा हा अनुभव असल्यामुळं आम्ही फार बेतानं इथून निघालेलो आहोत, कारण रस्ते नवीन असतात आपल्यासाठी, ठिकाणं नवीन असतात. त्यामुळं फार सावधगिरीनं अशा ठिकाणी ड्रायव्हिंग वगैरे करावं लागतं. त्यातही हे नागमोडी रस्ते आहेत, वळणावळणाचे आहेत, समोरून सूर्य असा थेट डोळ्यांवर येतोय. त्यामुळे इथं ड्रायव्हिंग करणं खूप चॅलेंजिंग आहे असं म्हणू शकतो. आम्ही ड्राईव्ह करतोय इथे आत्ता.
हे बघ.
Restrooms 2 miles ahead.
मैं थोड़ा टाइम मेरा मोबाइल लगा लो चार्ज पे.
लगा लिया. किसी का भी नहीं लगाया ना अभी.
अरे यार.
काय झालं?
हे बघ अभि, इथं बघ.
ओ.
हो ना, पूर्ण झिगझॅग रोड आहे हा, बापरे.
वरती बघ सगळं.
हा, तेच सांगते, ते मोबाईल मध्ये दिसतंय.
लय भारी हा.
मला एक गोष्ट इथं काय छान वाटतेय माहिती आहे, या डोंगरांचे रंगसुद्धा खूप वेगवेगळे दिसत आहेत. म्हणजे जे शक्यतो उंच उंच डोंगर आहेत ना, आणि त्याचा आपण वरचा भाग जर बघितला ना तर तो एकदम फिकट रंगाचा दिसतोय आणि खालचे थोडे गडद गडद रंगाचे होत आलेले असे ते डोंगर आहेत. आता इथं तर वर अक्षरशः असं वाटतंय ते सोन्याचं शिखर बसवलंय वर. बहुतेक वर एकदम प्रखर सूर्यप्रकाश आहे त्या टोकांवर, त्याच्यामुळं पण असेल, माहिती नाही, पण ते वेगळे दिसत आहेत एवढं मात्र नक्की. अशा प्रकारचे दोन बोगदे आहेत. आत्ता हा आपल्याला छोटासा बोगदा लागलेला आहे, पण पुढं सुद्धा एक खूप मोठा बोगदा असणार आहे. खूप माणसं इथं ना ह्याच्यासाठी कॅम्पिंगसाठी सुद्धा येतात आणि खरं तर हे कॅम्पिंगला येण्याचं ठिकाण आहे असं मला वाटतंय. एका दुसऱ्या तासात किंवा असं ते पूर्ण एक्सप्लोअर होऊच शकत नाही. नॅशनल पार्क आहे हे, झिऑन नॅशनल पार्क, आणि त्यामुळे ते नॅशनल पार्क असल्यामुळे ते खूपच मोठं आहे आणि युटामध्ये तर खूप नॅशनल पार्क्स आहेत. अमेरिकेतली सगळ्यात जास्त नॅशनल पार्क्स तर इथंच आहेत. आणि एकंदरीतच असं दिसतंय की त्याचं जे नैसर्गिक सौंदर्य आहे तर ते जपलं गेलेलं आहे. म्हणजे कुठेही अनावश्यक काही मानवी हस्तक्षेप कुठंच दिसत नाहीये, ना सरकारकडून ना इथं येणाऱ्या पर्यटकांकडून. स्वच्छ वगैरे तर हे पार्क्स असतातच, पण तरी असं ते ॲज it is वाटतंय. फक्त जो रस्ता काय बांधला असेल तेवढा, जो की आवश्यक होता, त्याच्याशिवाय तर आपण इथं पोहोचूच शकत नाही. त्यामुळे हे जास्त सुंदर दिसतंय, कारण ते आहे तसं आहे.
लक्षात राहील कायम.
आज संध्याकाळी पूर्ण वेळ आपल्या फक्त डोंगर आणि डोंगर.
लाल लाल डोंगर आणि त्याचे शेड्स.
रंग दिसतो.
काय डोंगर, लाल डोंगर. काय झाडी.
ते येतं ना फळ
असं होणार आहे आपलं.
सांगोला.
हा खूपच मोठा बोगदा आहे आणि मेन म्हणजे इथं एकही लाईट नाहीये. जी काही आपल्या गाडीची लाईट असेल तीच. मध्ये मध्ये फक्त त्यांनी अशा मोठ्या मोठ्या खिडक्या केलेल्या आहेत, जिथून आपल्याला पटकन ते बाहेरचे डोंगर दिसतात आणि गायब होतात.
लगेच बंद होत.
आमच्यापैकी कोणाला कधीच वाटलं नव्हतं की फक्त डोंगर बघत जाणं ही सुद्धा इतकी सुंदर सिनिक ड्राईव्ह असू शकते आणि डोंगर इतके सुंदर दिसू शकतात. खूप सुंदर दिसतात आणि असं वाटतं आम्ही खूप योग्य वेळेला इथं आलोय. आता इथं आम्ही थांबलोय, कारण म्हटलं याच्यासोबत एक दोन फोटो तरी घ्यायला हवेत. खूप उंचावर आलोय आता आपण आणि इथून खाली वाकून बघितल्यावर ते कळतंय की आपण किती उंचावर आलोय. गाडी पार्क करायला पण खरं तर खूप छोट्या छोट्या जागा आहेत, कारण रस्त्याच्या अगदी कडेला गाडी पार्क करावी लागतीये. आणि कधी कधी ही जी भव्यता असते ना, ती अंगावर येते, भीती वाटते या भव्यतेची. तसं खरं तर आत्ता फिलिंग आहे. अशी एक एक श्वास रोखायला लावणारी दृश्य आहे तिथं. तुम्हाला माहिती आहे, वर्षा आणि नम्रता तर कारमधून उतरल्याच नाही आहेत दोघी. दोघींनाही खोलीची खूप भीती वाटते, त्याच्यामुळं मला पण वाटते खरं तर, पण मला हे मिस करायचं नाहीये, त्यामुळं मी इथं खाली उतरले. इथं दरडसुद्धा कोसळते आणि ते साहजिक आहे, अशा डोंगराळ भागात या घटना तर होतात. आणि तसे बोर्डसुद्धा त्यांनी लावलेले आहेत. इथल्या नदीचं नाव वर्जिन नदी आहे, पण ती आपल्या मार्गात आपल्याला दिसली नाही. आता इथून बाहेर पडतो आणि बाहेर पडताना ना असं वाटतं एका वेगळ्याच जगात आत्ता आपण आलोय. सगळं हे जे आहे झिओन नॅशनल पार्कच्या बाहेरचा हा जो भाग आहे, तर तो पूर्ण पर्यटनासाठी विकसित झालेला असा वाटतोय. सगळे रेस्टॉरंट्स आहेत, हॉटेल्स आहेत आणि त्याच्यावरून लक्षात येतंय की इथं पर्यटकांची वर्दळ सतत असणार आहे. आणि वाईल्ड लाईफ आहे मोठ्या प्रमाणावर, कितीतरी प्रकारचे पक्षी, माउंटन लायनसारखे प्राणी, हरणं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. त्यामुळं नैसर्गिकदृष्ट्या खूप समृद्ध असलेला असा हा सगळा परिसर आहे. आता पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया वेगसच्या. Bye bye.